महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. जनतेने महायुतीच्या पारड्यात मतांचं भरभरून दान केलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. आधी एकनाथ शिंदे यांच्या मदतीने भाजप युतीने सरकार बनवलं, नंतर अजित पवार सहभागी झाल्यानंतर ते महायुतीचं सरकार आलं. उमेदवारी अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवसापर्यंत पक्षांतर सुरू होती. कोण कुठल्या पक्षातून लढणार हे कळत नव्हतं. महाराष्ट्राच्या राजकारणाची भेळ झाली होती. त्यामुळे मतदार राजाकडून एक स्पष्ट कौल हवा होता. आज तो कौल मिळाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्याखालोखाल शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेसचे उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल इतक्याही जागा जिंकता आल्या नाहीत. खरं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल चक्रावून टाकणारा आहे. भाजप महायुती विरोधक निकालावर वेगवेगळ्या प्रकारे संशय व्यक्त करत आहेत. कारण सहा महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीने लोकसभेच्या एकतीस जागा जिंकल्या होत्या. महायुतीला सतरा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. सहसा सहा महिन्यांत जनमत बदलत नाही. पण महाराष्ट्रात असं घडलंय. सहा महिन्यांपूर्वी जे मविआने महाराष्ट्राचं मैदान भारलं होतं त्यांना विधानसभेला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याइतक्याही जागा मिळाल्या नाहीत. तर महायुती का जिंकली? मविआने फक्त महायुतीवर, या सरकारवर टीका करण्यात जास्तीत जास्त खर्च घेतला. याउलट महायुतीने बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असे मुद्दे प्रचारात आणले. पण महाराष्ट्राचा विकास कसा केला हेसुद्धा ते सांगत होते. महाविकास आघाडीला मात्र महाराष्ट्राचा विकास कसा करणार हे सांगता आलं नाही. जागावाटपावरून तसेच मुख्यमंत्रिपदाच्या मतभेद दिसून आले. महायुतीने मात्र लोकसभेतील पराभवातून धडा घेऊन चुका सुधारल्या, म्हणूनच महायुती जिंकली.